रात्रीचं रुटीन शेअर करणार आहे. रात्रीचे वाजले साडेबारा, पावणे एक बहुतेक. आणि हे बघा, तर मुलं झोपले आहेत आणि मी तुम्हाला एक क्विक वैशूची रूम आणि माझी रूम दाखवते आणि मी इतक्या मध्यरात्री काय करणार आहे तुम्हाला ते पण दाखवते. ही आहे वैशूची रूम, जिथे माझं बाळ झोपलं आहे. आणि ह्या ज्या बॅग्स आहेत ना, ह्याच्यामध्ये माझ्या साड्या ठेवल्या आहे. आणि मी ती जी चेन उघडी दिसते ना तुम्हाला, त्यातनं आता नुकतीच ही एक साडी काढली ज्याचा मला शूट करायचा आहे. ठीक आहे, तर ही साडी आपल्याला एक चॅलेंज दिलं आहे ब्रँडनं, ते चॅलेंज ॲक्सेप्ट करायचं आहे. मी तुम्हाला सांगेल नंतर काय ते. तर हे ते बाहेर बाल्कनी आहे, पण मी आता रात्रीचं उघडणार नाही, मला जाम भीती वाटते. तर कपडे इथे वाळत घातले आहेत मशीनला लावलेले, कारण दुसरीकडे कुठेच जागा नाही. आणि हा माझा बालपणीचा फोटो आहे. तर मी मुद्दाम वैष्णूच्या रूममध्ये लावला आहे, कारण तिची फार इच्छा होती. तर माझ्या पप्पांनी काढलेला हा फोटो. तर असं आहे हे. आणि हा माझा ड्रेसिंग टेबल. ॲक्च्युली क्लॅरिटी खास नाही या फोनची, मी दुसऱ्या फोनवरून शूट करते, कारण जो दुसरा मोबाईल आहे ना त्याच्यात रील शूट करायची आहे मला. चला आता हे शिवचरणनी केलेले कारस्थान मी तुम्हाला आता माझ्या रूममध्ये घेऊन जाते. तर ही बघा, ही माझी रूम, माझी सर्वात आवडतीची रूम. इथे मी रात्रीला एडिटिंग करत बसते. आणि हा किंग साईजचा बेड आहे फ्लो मॅट्रेसचा, जो कोलॅबरेशनला आला होता मला. तर ही अशी रूम मी डेकॉर केलेली बाय the way, कारण रात्रीला कसं मला एनर्जी पाहिजे असते आणि मुद्दाम असं ग्रीन वगैरे असं केलं आहे. बाय the way light लावल्यावर ही रूम अशी मस्त दिसते बघा. तर असं आहे एकंदरीत. ओके, चला आता आपण खाली जाऊया. तर मंडळी, असं हे माझं वरचा एरिया आहे. मंगळसूत्र बघा, तुम्ही म्हणत होता ना कसं दिसतंय, तर छान दिसतंय. तर म्हणजे आहे छान आहे, व्यवस्थित आहे ते. तर चला थोडंसं मॉप पण मारून घ्यायचं आहे आणि माझा शूट करायचा बेसिकली, तर ते महत्त्वाचं काम आहे.
तर आज काही बिहाइंड the scene दाखवणार आहे. तर सर्वात आधी मी खाली आले, जे काही साडी ज्वेलरी मला घेऊन यायचे होते ते घेऊन खाली आले होते आणि कॅमेरा सेट करून गेले खाली ट्रायपॉडला आणि वरती गेले. आणि पुन्हा आता असं दाखवणार आहे की जसं एखाद्या नॉर्मली तुम्ही व्लॉगमध्ये जसं बघता मला रोज, तसं आता वरून मी अशी खाली येते मॉप घेऊन, हातात साडी आहे, ज्वेलरी आहे, ह्या त्या गोष्टी अशा. तर
तर साडी आणि ब्लाऊज सगळं घेऊन आले, खाली ज्वेलरी पण घेऊन आले. तयार व्हायचं आहे मला आता.
त्याआधी
शिवचरण झोपत नव्हता, त्यामुळं मला मॉप मारता नाही आला, पण आता एक वेळा मी इथे मॉप मारून घेणार आहे, नंतर माझं शूटिंग करेन.
इकडे रील बनवण्यासाठी मी इथे फोन लावला आहे माझा, जो वन प्लस ट्वेल्व आहे, ज्यामध्ये मी कायम ब्लॉग शूट करते आणि ज्यामध्ये तुम्ही आता ब्लॉग बघताय ना हा मोठावाला, तर तो सचिननी मला आता दिला आहे. त्याला जेव्हा मी आयफोन गिफ्ट केला होता ना, तर त्याचा जुना मोबाईल मी वापरते, पण त्याची क्लॅरिटी एवढी काय खास नाही आहे as compare to one plus. तुम्ही म्हणता ना ताई आडवा मोबाईल कर, आडवा मोबाईल शूट कर, पण काय होतं ना, मला डबल डबल शूट करायला खूपच त्रास होतो आणि मी नाही करणार ॲक्च्युली. आजचाच थोडा मोबाईल आज तुम्हाला दाखवायचे मला की मी ब्रँडचे शूट कसे करते, त्यामुळं मी दोन मोबाईलमध्ये शूट करते. तर मॉप मारायचा होता, पण शिवचरण झोपल्यावरच रात्री मी मॉप मारत असते कायम. हॅलो,
हा.
हा कुठपर्यंत आहेस?
अं, अजून I think शंभर एक किलोमीटर आहे, शंभर एकशे वीस किलोमीटर.
किती वाजता?
तीन पर्यंत पोहोच, तीन वीस.
काय तीन वीस. जेवणार आहेस ना तू?
काय काय?
जेवणार आहेस ना?
यार, आत्ता तर भूक नाही आहे सध्या, कारण मी चिप्स खात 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 आलोय.
हम्म. अरे मग जेवण स्वयंपाक करू का म्हणते मी? खाणार असेल तर मस्त करते ना दाल खिचडी, नाही खाणार असेल तर मग वायाला जाईल रे.
हा, नाही, नको करू मग.
उपाशी कसा झोपणार?
नाही, अरे ते बनाना चिप्सचं पाकिट घेतलं होतं मी.
अरे बाळ, बनाना चिप्सनी काय होणार आहे? करू काय दाल खिचडी?
अरे नको, ते मोठं पॅकेट आहे, अर्ध पण संपलेलं नाही अजून.
तुला ऍसिडिटी होणार नाही का त्यांना?
हा, नाही, ऍसिडिटी नाही होणार. नाही होणार, नाही होणार, काय लोड नाही.
हे बघ, दूध पण आहे.
काय?
दूध आहे. तुला चहा पाहिजे, चहा कॉफी किंवा काय?
हा, ठीक आहे, मला वाटतं येऊन झोपूनच जाईल मी. नको काय, कंटाळा आलाय. अंग पण दुखायला लागले.
वरण आ
अरे अंग.
बऱ्याच लोकांना असं वाटतं की ही एवढी नखरे का करते कोलॅबरेशनचे किंवा प्रमोशनचे जेव्हा व्हिडिओ असतात. तर हे बघा,
ही अशी स्क्रिप्ट असते, तर मला माहिती नाही व्हिडिओमध्ये दिसेल का नाही, तर ही अशी स्क्रिप्ट असते. ही स्क्रिप्ट आम्हाला ॲज it is follow करावी लागते, ॲज it is, म्हणजे लिटरली त्यांचा एकही शब्द खाली जाऊ द्यावा लागत नाही, सगळं ॲज it is follow करावं लागतं. मग त्या ज्वेलरी असू दे किंवा साडी. आता दोन वेळी तर मी गोल्ड वगैरे वेअर केलं होतं, तर आता माझ्याकडे हे आर्टिफिशियल मंगळसूत्र आहे, तर मी हे आर्टिफिशियलच मंगळसूत्र घालणार आहे. पण हे एक ग्राममध्ये जे असतं ना ते घेतलं होतं, तर ह्याला पण आता जवळपास दीड वर्ष, एक दीड दोन वर्ष झाले असतील ह्या मंगळसूत्राला. ॲज it is आहे, एकदम व्यवस्थित. आणि हा बॉडी शेपर जो मी घेतला होता ॲमेझॉनवरनं, एकदम परफेक्ट आहे बघा, खूप मस्त बसतोय अंगाला आणि क्वालिटी पण खूप छान आहे, एकदम मस्त आहे. ही साडी जी मी आता वेअर करणार आहे, ही साडी ऑलरेडी मी तुम्हाला दाखवली माझ्या भावाच्या लग्नातली. दोन वर्षापूर्वीच्या दिवाळीला मी हीच वेअर केली होती. तर आपल्याला तोच सीन रिक्रिएट करायचा आहे.
ऑलमोस्ट माझं घरातलं सगळं आवरलं होतं. आधी ठरलं होतं की सचिन जेवायला येणार आहे आणि आता तो म्हणतोय की मला जेवायचं नाही आहे, तर तेवढं एक हे झालं. आता कसंही करून मला तासाभरात हे शूट आवरून जो काही पसारा होणार आहे ते सगळं आवरायचं आहे. सगळ्यात मेन म्हणजे साडी, अँगल, कॅमेरा हे सगळ्या गोष्टी प्रॉपर सेट होणं खूप गरजेचं असते. आणि ब्रँडच्या अकॉर्डिंग ब्रँडनी ज्या ज्या स्टेप सांगितलेल्या असतात त्या वाचून वाचून पुन्हा पुन्हा शूट करायचं असते. एकही चूक झाली की पुन्हा रिशूट करावं लागतं, ह्याचं खूप जास्त टेन्शन असतं. खरं तर रिशूटमध्ये भयानक लोड येतो, पण त्यामुळंच आम्ही काय करतो की आधीच थोडा वेळ लागला तर चालेल, परंतु टायमावर सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे आणि व्यवस्थित झाल्या पाहिजे. विचार करा, फक्त ही एक मिनटाची रील असते आणि त्या एक मिनटासाठी चक्क अख्खी रात्र जागून काढावं लागतं. आणि त्याच्या खाली येणारे जे वाईट कमेंट येतात ना, तेव्हा डोकं असं सटकतं. पण आता तर मी काय करते माहिती आहे का, जे जे वाईट कमेंट येतात ना, मी डायरेक्ट हाईड युजर करून टाकते. म्हणजे आता लिटरली तुम्ही म्हणता ना की ताई तुला कमी कमेंट चुकीचे येत नाही, कारण काय करते मी, एक तर चुकीचे कमेंट ठेवत पण नाही हल्ली, आणि जे काही कोणी चुकीचं बोलत असेल ना, मी त्यांना डायरेक्ट हाईड करते. कारण एवढी मेहनत घेतो आहे आणि चुकीचे कमेंट आपल्या कमेंट बॉक्समध्ये ठेवायचे तरी कशाला. तरी आता रेशो तसा कमीच आला आहे चुकीचं बोलणारे लोकांचं. तर ही खूप सुंदर रील अशी तयार झालेली आहे. ह्याची स्टोरी अशी आहे ना की एक ते दोन वर्षापूर्वीचा मेकअप वर्सेस आत्ता आणि रिक्रिएट मेकअप करायचा होता. तर खरं तर आपला बॉडी दिसण्याची जी काही फेस लाईन असते किंवा आपलं जे काही बांधा असतो तो सगळा बदललेला असतो एक दोन वर्षात का असेना. तर हे सगळं रिक्रिएट करणं म्हणजे डिफिकल्टच आहे. पण नशिबाने माझ्याकडे गजरे होते तेच जे मी दोन वर्षापूर्वी वापरले होते, साडी पण होती. फक्त ज्वेलरीमध्ये काय झालं, माझं जे गोल्डच्या ज्वेलरी त्या मी इथे ठेवलेल्या नाही आहे, त्यामुळे मी ते काहीच वेअर करू शकले नाही. बाकी सगळं मी
आर्टिफिशियलच वेअर केलं आहे. तर अशा पद्धतीने पूर्णपणे माझा दिवाळीचा लुक क्रिएट झाला होता. आणि हे सगळं सगळं करण्यासाठी मला जवळपास दीड तास लागले. आणि मध्ये मध्ये शिवचरण पण उठला होता, तर वरती जाऊन मी कॅमेरा काही सेट करू नाही शकले, कारण की मी खूप गडबडीत जाऊन त्याला हे केलं होतं. तर खरं तर मला स्वतःला हसू येतं की कसं कसं काय काय तोंड करावं लागते नाही, पण काय करणार, शेवटी आपलं काम आहे हे. याच्यावरती आपल्याला पैसे मिळतात, त्यामुळे हे सगळं करावं लागतं. तर अशा पद्धतीने कितीतरी रिटेक शूट झाले. आणि बस हेच मला तुम्हाला दाखवायचं होतं की असं माझं शूट असतं रात्रीला जागून. प्रत्येक प्रमोशन शूट जे काही तुम्ही बघता माझ्या चॅनलवरती ते सगळे मला असेच रात्री जागून काढावे लागतात आणि शूट करावं लागतं. आणि हां, हे असं.
तर मंडळी फायनली माझं शूट झालेलं आहे. असला वैताग येतो ना, मी तुम्हाला काय सांगू. म्हणजे आधी असं वाटायचं की मेकअप करायचं मेकअप करायचं, आणि आता आता असं वाटतं की भाई मेकअप नको, एकदम सिम्पल राहिलेलं बरं. लिटरली आवरलं आहे माझं. आता हे सगळं शूट झालं आहे, मात्र ती जी रील मी एडिट करेल तर तुम्ही माझ्या प्रमोशन शूट प्रमोशनचा व्हिडिओ ज्यावेळेस पोस्ट होईल त्यावेळेस तुम्ही बघालच की तो मी कशा पद्धतीने एडिट केला आहे. एक अर्धा ते पाऊण तासात सचिन पण येतोय. तो यायच्या आधी सोफ्यावरचं सगळं काढायला पाहिजे, कारण आल्या आल्या असा पसारा बघितला की त्याला पण इरिटेट होईल. पटकन आवरते. हा ज्वेलरी घातल्यानंतर काढून ठेवताना कळतच नाही नेमकं कुठे आणि काय ठेवायचं. हे सगळे शूट आपण दिवसा नाही करू शकत, कारण मुलं इतकं हे करतात ना मध्ये मध्ये, आणि डोकं कसं असं शांत लागतं. स्क्रिप्टेड व्हिडिओ शूट करताना खूप शांत लागतं. एक जरी चूक झाली की हा पूर्ण व्हिडिओ पुन्हा शूट करावा लागतो. सगळे म्हणतात की कॉन्टेंट क्रिएशन काय करताय तुम्ही, काय करताय, तर ॲक्च्युली आम्ही हेच करतो. चला आवरते, चेंज करते आणि मग मी तुम्हाला भेटते पुन्हा.
साडी वगैरे चेंज केली तोपर्यंत पावणे तीन वाजले होते. पंधरा मिनटं वरती थांबले शिवचरणजवळ, कारण तो मध्येच उठला होता. तर त्याला जरा झोपी घालेपर्यंत सचिन पण आला. त्यांनी साडेतीन म्हटला होता, पण त्यांनी दहा मिनटं आधीच आला.
बाय the way.
तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. ब्लाऊज कलेक्शन शेअर करणार आहे लवकरच आणि ज्वेलरी कलेक्शनसुद्धा. बाय.